लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
विटा शहरात आरोग्य सेवेचा विश्वासार्ह आधार, आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटल विटा. महात्मा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत व बांधकाम कामगार योजनेअंतर्गत शस्त्रक्रिया आणि उपचार पूर्णपणे मोफत. हाडांवरील सर्व प्रकारचे ऑपरेशन्स, वेदना निवारणासाठी ब्लॉक इंजेक्शन, डायलिसिस, मुतखड्यावरील सर्व प्रकारचे ऑपरेशन व उपचार, जनरल सर्जरी, अपेंडिक्स, हर्निया, मूळव्याधवरील ऑपरेशन व उपचार पूर्णपणे मोफत. सावरकर नगर, खानापूर रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
टेंभू योजनेचे जनक स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त जीवन प्रबोधिनी कॉलेज विटा येथे भावपूर्ण अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाला बाबर कुटुंबियांसह संपूर्ण मतदारसंघातील नागरिक, ग्रामस्थ, हितचिंतक, विविध क्षेत्रातील मान्यवर आणि राजकीय नेत्यांची मोठी उपस्थिती होती. स्वर्गीय अनिलभाऊ बाबर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून उपस्थितांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. शेतकरी, कष्टकरी आणि सर्वसामान्य जनतेसाठी आयुष्यभर झटणाऱ्या या लोकनेत्याच्या आठवणींनी वातावरण भावूक झाले होते. अनिल भाऊ केवळ आमदार नव्हते, तर जनतेचे आपले माणूस होते, अशा भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या. त्यांचे कार्य, विचार आणि जनतेवरील अपार प्रेम कायम स्मरणात राहील आणि त्यांच्या आदर्शाचा वारसा पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल, अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली.